बघा आमच्या ओमला नवीन नवीन कपडे भेटले, है का नाही? शाळेचे भेटले ना?
हम्म.
पॅन्ट
पॅन्ट कुठे गेली?
ही आहे का?
हा.
फुल चड्डी आहे का? हाफ चड्डी आहे ना? हा, नवीन नवीन कपडे भेटले. आज शाळेचा पहिला दिवस कसा गेला?
छान.
छान गेला का? मस्ती केली का? नाही ना?
मस्ती केली.
कुणी केली?
मीच.
होय. आणि अजून काय काय पुस्तकं भेटले का?
पुस्तक नाही भेटली.
नाही? खरं बोलतो की?
नाही भेटलं आईची शपथ.
आईची शपथ लगेच का? पप्पाची घे की.
मला उद्या हेच कपडे घालायला लागणार.
नाही भेटले? हळूच हळूच फाटत. अरे वा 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 वा. अयो, ओमला पुस्तक भेटलं. कोणतं पुस्तक आहे हे? हा, मराठी बालभारती इयत्ता दुसरी. अजून एकच नाही पुस्तक भेटलं, सगळं वेगवेगळे भेटले वे.
हम्म.
इंग्लिशचं. अजून खेळ करू शिकूचं पण भेटलं वे.
हम्म.
खेळ करू शिकू. अजून
मला उद्या शर्टात इस्त्री करावं लागेल शर्ट.
अजून मॅथमॅटिक्स गणिताचं पण भेटलं. बघा आमच्या ओमला चार पुस्तकं भेटली.
मम्मी मागचं मागलं शर्ट, मागलं शर्ट पूजा खालची.
पूजा करायची?
हा.
हा, केली पाहिजे पूजा.
मागलं शर्ट
हा, मोठा आहे जरा.
हम्म. भरलाय का बघ.
नाही भरला.
म्हणजे मला उद्या इस्त्री करून घाल.
हा, छान छान. चार पुस्तकं खाली ठेवून बघू बरं.
मला आम्हाला बी तसलं भेटलं. थांब.
असं असं खोलून ठेव ना सगळे, बघू ना किती मोज बरं किती आहेत.
असं थांब, एक दोन तीन चार आणि एक पाच.
हा, अजून त्याचं पहिलं पान दाखव ना.
पहिलं.
हा, ते नाही, ते त्या बुकचं.
पहिलं.
हा, असं असं पलटी मार, सरळ ठेव.
असं.
असं रे दादा. हा, बघा आमच्या ओमला चार पुस्तकं भेटली. तसं नाही, असंच ठेव. हा, चार पुस्तकं भेटली. आता आमचा ओम कितवीला गेला रे ओम? तू किती?
पहिलीला.
दुसरीला.
दुसरीला.
ओम आमचा लय वेंदाळा आहे.
काय?
पहिलीला होत, आता दुसरीला गेला तर म्हणते पहिलीला गेलाय. हा, बघा आमच्या दादाला पण पुस्तकं भेटली. आमचा दादा गेला आता सहावीला.
दादा.
हा, आता ठेव ओम तुझं, तुझे गठ्ठा ठेव, पुस्तकांचा गठ्ठा ठेव, असं ठेव ना.
दादा किती दाखवा? एक दोन तीन चार पाच सहा.
हम्म. हा, दादाला बी सहा बे, दादाला सहा नाही सात आहेत वाटतं. सरकव की तुझे पुस्तकं पुढं.
हा, सात आहेत, पण एक एक पुस्तक ते कमी आणलं.
जरा फॅन बंद कर रे, हे उडायला लागलं दादा.
एक पुस्तक एक भूगोलचे आहे ना सात.
चाल अकरा चाल.
हे बघा, आमच्या ओ दादाला पण पुस्तकं भेटली. आता आमचा दादा गेलाय सहावीला. हे काय, छान छान पुस्तकं नवीन नवीन कोरी कोरी भेटले बाबा.
दप्तर कुणाचं आहे? ओमाचं का दादाचं?
ओम, आता काय करायचं पुस्तकांचं? अभ्यास ना? कुठं फेकून द्यायची गदड्या?
हे कुणाचं आहे ओमा?
फिट फेकून देतात काय पुस्तकं?
तुझं बघू. हा, छान छान.
छान पुस्तके भेटली. पहिला दिवस छान गेला बाबा. नवीन नवीन पुस्तकं, नवीन नवीन द काय म्हणतात कपडे छान छान भेटलं बघा. ओमला, आमच्या दादाला साऊला
अरे, नागरिकांचं कर्तव्य वाचू दे काय काय आहे.
साऊला पुस्तके भेटली नवीन. ओमला पण दुसरी. ओम, पुस्तकं पाय नाही देव, पाय नाही द्यायचं पुस्तकांवर.
जाऊ दे, दादाचं बघ.
धर, नीट ठेव.
ओमा, एवढी पुस्तकं तुला? अरे बापरे, ओमाचं पेपर तर कुणीच.
आता खेळ करू शिकू. हे जास्त जास्त पुस्तक आले ओमला. पहिले तीनच पुस्तकं होते,
ओमा, कवर आणायचा पप्पाला कवर आणायचं.
मराठी, गणित आणि इंग्लिशचं. आता.
पुस्तकं नवीन आहेत ना.
बॅग ग्रामपंचायतच्या पांढऱ्या बघा, कापडी पिशवी असायची तसली.
हे कोण?
ते मला नव्हतं, मला ती सारखं आठवण यायची पिशवीची. तीन हजार रुपये त्याला द्यायचे होतं, मला पहिले बॅग दे, तीन हजार रुपये देतो.
घर लावलं. घोस.